पण पावती घेऊन या स्टेजकडं. सुटला गाडी क्रमांक 50 सुटला या मैदानातला. आणि 50 मध्ये 6 गाड्या पाहतात, त्यातला एक बाद झाला, 2 बाद झाला, चौघात लढत चालू आहे. इकडे आडे आला 4 नंबरवरती पळतात भेंडवडेकर, त्यांना लढत देत आहेत पड्याल नाशिककर आणि भेंडवडेकरांचं निर्वाद वर्चस्व स्वतः सूरजचं. गाडी क्रमांक 50 निकाल आहे. आज क्रमांक 4 वर धावलेली गाडी बाळबाबरासना पैलवान सुनील राठोड यांचा पब्लिक किंग टेस्टर ग्रुप भेंडवडे या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेला सूरजचं हार्दिक अभिनंदन. येऊद्या या मैदानातला शेवटचा गट 67 गाड्या आता 66 या मैदानातला शेवटचा गट 66 पटपट गाड्या आता.
या ठिकाणी वेळात वेळ काढून राहुल फौजी करवडे आणि धनाजी फौजी मासुरने या ठिकाणी उपस्थित.